नमस्कार, SCN news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शिरपूर येथील शिरपूर विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीची वार्षिक सर्वसाधारण सभा नुकतीच संपन्न झाली. मार्गदर्शक माजी मंत्री आमदार अमरीशभाई पटेल यांच्या मार्गदर्शनाने विद्यमान चेअरमन संतोष भाऊ माळी यांच्या अध्यक्षतेखाली सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणामध्ये संपन्न झाली. प्रारंभी माजी चेअरमन कैलासवासी प्रभाकरराव चव्हाण, व्हाईस चेअरमन कैलासवासी सुनंदाबाई चौधरी यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी माजी चेअरमन आणि मुख्य सल्लागार काशीनाथ माळी, शिरपूर वरवाडे नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष वासुदेव देवरे, तेली समाज प्रदेशाध्यक्ष श्यामकांत इशी, माळी समाज अध्यक्ष बाबूलाल माळी, रावसाहेब माळी, म्हाळसादेवी मंदिर ट्रस्टचे वरवाडे उपाध्यक्ष युवराज माळी, भानुदास मोरे, चंद्रकांत माळी, आत्माराम माळी, कांचन माळी, भगवानदादा, भरत माळी, जयेश गंगाधर आदी उपस्थित होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते संचालक मंडळाचा सत्कार करण्यात आला. सोसायटीचे निवृत्त सचिव सुनील कलाल यांच्या हस्ते विशेष सत्कार करण्यात आले. तसेच सोसायटीचे नवीन सचिव आत्माराम कुंवर यांनी शिरपूर विकास कार्यकारी सोसायटीचा संपूर्ण लेखाजोखा मांडला. उत्तम माळी, प्रकाश चौधरी, वासुदेव देवरे यांनी यावेळी आपले मनोगत व्यक्त केले. चेअरमन संतोष माळी यांच्या कार्याचे त्यांनी यावेळी कौतुक केले. संचालक मंडळाच्या योगदानातून सोसायटीची 97% वसुली झाल्याचे यावेळी सांगण्यात आले. यावेळी प्रथम कर्ज भरणाऱ्या पहिल्या 10 शेतकऱ्यांचा विशेष सन्मान करण्यात आला. चेअरमन संतोष माळी यांनी अध्यक्षीय भाषणामध्ये शेतकरी बांधवांचे वेळोवेळी लाभत असलेल्या सहकार्याबद्दल आभार मानले. सोसायटीचा व्यवहार अगदी पारदर्शीपणे कमीत कमी खर्चामध्ये करण्याचा नेहमीच प्रयत्न राहिलेला आहे. यावेळी संचालक मंडळासह परिसरातील सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. SCN न्यूजसाठी प्रतिनिधी सुभाष जगताप, शिरपूर. धन्यवाद.